आई किती पवित्र असा हा शब्द आहे, पण या शब्दाला, या नावाला काळीमा लावणारी घटना आपल्यासमोर घडली. म्हणजे वासनेनं आंधळी झालेली एक आई तिच्या प्रियकराच्या मदतीनं तिच्या दोन मुलांना विष देऊन ठार मारते. म्हणजे किती भयंकर अशा पद्धतीची बाई आहे. आता हीच घटना आज आपल्याला बघायची आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे अर्थातच उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेश या ठिकाणचं मुझफ्फरनगर आहे, त्या ठिकाणी भोपा पोलीस स्टेशन आहे. त्या परिसरामध्ये रुडकाली नावाचं गाव आहे, भाग आहे, विभाग आहे. तारीख होती एकोणीस जून दोन हजार पंचवीस. आता या दिवशी पोलिसांना अशी माहिती मिळाली की त्या गावातील दोन मुलांचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे आणि त्यानंतर पोलिसांनी म्हणजे त्यांचं पथक घेतलं आणि ते घटनास्थळी पोहोचले. आता एका घरामध्ये एक पाच वर्षाचा मुलगा, त्याचं नाव आहे अरहान, आणि एक एक वर्षाची मुलगी, तिचं नाव आहे इनाया, तर यांचे मृतदेह पडलेले होते आणि त्यांचे वडील जे आहेत वसीम, ते कामासाठी चंदीगडला गेलेले होते आणि घरामध्ये त्या मुलांची आई मुस्कान होती. आता त्या ज्यावेळेस पोलीस त्या ठिकाणी पोहोचले त्यावेळेस त्या मुलांच्या शरीरावरती कोणत्याही प्रकारच्या जखमा नव्हत्या किंवा त्यांना मारहाण केल्याच्या कोणत्या खुणा तिथं नव्हत्या. त्यानंतर मग पोलिसांनी त्या मुस्कानची चौकशी करायला सुरुवात केली की नक्की या मुलांना झालंय काय आणि त्यांचा मृत्यू कसा काय झाला. त्यावेळेस मग तिनं सांगितलं की काही नाही, सकाळी आम्ही झोपेतून सगळे उठलो, त्याच्यानंतर मग सगळ्यांनी आवरलं आणि चहा बनवला, मुलांनी चहा पिला आणि चहा बिस्किटं वगैरे खाल्ली होती, हे सांगितलं आणि त्याच्यानंतर मग त्यांना त्रास व्हायला लागला आणि त्यांचा मृत्यू झाला असं त्या बाईनं आईनं सांगितलं. आता पोलिसांना हे प्रकरण संशयास्पद वाटलं होतं, कारण असं कोणीतरी चहा पिलं, बिस्किटं खाल्ली आणि त्याच्यानंतर त्यांचा मृत्यू झाला असं कसं काय होऊ शकतं. आणि त्याच्यामुळे मग बॉड्या ज्या आहेत त्या पोस्टमार्टमला पाठवल्या आणि त्या पद्धतीने तपासाला सुरुवात झाली. त्यावेळेस मग पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये अशी माहिती मिळाली की त्या मुलांना विषबाधा झालेली आहे. आता विषबाधा, चहा आणि बिस्किटामधून विषबाधा कशी काय होऊ शकते आणि घरामध्ये फक्त एकटी आई आहे, वडील तर बाहेरगावी गेलेले आहेत. बरं, मुलांनी सकाळी सकाळी हे घडलंय म्हणजे मुलांनी बाहेरचं काही खाल्लेलं नाही आहे, कोणाकडे ते खाण्यासाठी गेलेले नाही आहेत, म्हणजे मग घरी नक्की काय झालं. मग पोलिसांनी त्या त्या आईला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे काटेकोरपणे अगदी कसून चौकशी करायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर मग हे सगळं प्रकरण उघड झालेलं होतं. आता ही जी मुस्कान आहे तिचं साधारणपणे एक सात वर्षापूर्वी वसीम नावाच्या एका वसीम नावाच्या एका तरुणाबरोबर लग्न झालेलं होतं आणि हा त्याच परिसरामध्ये राहणारा होता. त्यानंतर मग यांचं लग्न होतं, त्यानंतर त्यांना एक मुलगी होते, एक मुलगा होतो, असं सगळं अगदी आनंदाने सुखाने संसार चालू होता. पण दुर्दैवाचा फेरा बघा, साधारणपणे एक दोन वर्षापूर्वीच या वसीमला टीबीचा त्रास व्हायला लागला होता. म्हणजे सुरुवातीला थोडाफार त्रास होत होता, नंतर दवाखान्यात गेला आणि दवाखान्यात गेल्यानंतर मग त्याला कळलं की तुला असं असं झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मात्र तो पूर्णपणे खचून गेला आणि त्याला आता सतत मग ते दवाखान्यात वगैरे जायला लागायचं आणि चंदीगडला वगैरे तो त्यासाठी सतत जायचा. आता घरी मात्र मग पैशाची अडचण यायला लागली, घरी प्रॉब्लेम यायला लागले. आता घरातला करता माणूस जो आहे तो माणूस ज्यावेळेस बाहेर जातोय किंवा घरातला माणूस जो आहे तो जर आजारी असेल तर मात्र मग तिथं सगळे प्रॉब्लेम निर्माण व्हायला लागले. आणि त्यावेळेस त्यांच्या बाजूला राहणारा जुनेद नावाचा एक तरुण आहे, हा त्यांचा नातेवाईक आहे, त्यांच्या जवळचा आहे. तर मग त्या जुनेदला ही व मुस्कान जी आहे ती त्याला बोलवायची, त्याच्यानंतर मग त्याला काही कामं सांगायची, तो यायचा, तिला प्रचंड मदत करायचा, असं तसं असं तसं यांचं सगळं चाललं होतं. चालता चालता यांच्यामध्ये जवळीक निर्माण होते, दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडतात. आता पती आजारी आहे, तो बाहेरगावी जातो बऱ्याच वेळा किंवा दवाखान्यात असतो बऱ्याच वेळा, घरी हे जे प्रॉब्लेम असतात मग त्याच्यामुळे मग आता ही त्याच्या प्रेमात पडते, तो तिच्या प्रेमात पडतो, यांचे अनैतिक संबंध सुरू होतात. आता ज्या ज्यावेळेस पती घरी नसायचा त्या त्यावेळेस ती मुस्कान तिच्या प्रियकराला घरी बोलवायची आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये मग असं सगळं चालू झालेलं होतं. पण यामध्ये ती जी प ती जी आई आहे आणि तो जो प्रियकर आहे यांच्या संबंधामध्ये ती मुलं जी आहे ती अडथळा ठरायला लागलेली होती. आता ह्या मुस्कानला त्या जैन जुनेदबरोबर ती लग्न करायचं होतं आणि त्याच्यानंतर ती म्हणत होती की मला तुझ्याबरोबर राहायचं आहे, आता हा माणूस तर आजारी आहे, त्याचं कवर मी करत बसू, त्याच्यानंतर मग त्याला सोडून मी तुझ्याबरोबर ती येते. आता याला हा जुनेद जो आहे तो सुद्धा तयार झाला होता, म्हटलं ठीक आहे बाबा तू माझ्याबरोबर ती ये, आपण लग्न करू वगैरे वगैरे वगैरे. पण तो म्हटला की मी तुला सांभाळू शकेल पण तुझ्या दोन पोरांना मी सांभाळणार नाही, कारण ती माझी काही मुलं नाही आहेत, त्याच्यामुळे मग त्या मुलांची काय विल्हेवाट लावायची तुझी तू लाव. मग आता विचार केला या मुलांचं काय करायचं काय करायचं काय करायचं काय करायचं, मग म्हटलं एक काम करू, यां यांच्यापासून आपण कायमची सुटका करून घेऊ. आणि त्यानंतर मग या दोघांनी, प्रियकर आणि प्रेयसी या दोघांनी प्लॅन केला आणि त्या प्लॅनप्रमाणे त्या जुनैदनं मुस्कानला विष आणून दिलं किंवा विषारी पदार्थ आणून दिले. आणि अकरा जूनला सकाळी सकाळी त्या आईनं आपल्या दोनही मुलांना, अरहानला आणि इनायाला दोघांना चहा दिला. त्या चहाबरोबर ती चहामध्ये तिनं ते विष मिसळलं आणि ते लहान मुलं आहेत तर ते पाच वर्षाचं आणि एक वर्षाचं, त्यांना काही कळतंय ते. आणि त्यानंतर मग त्यांनी ते खाल्लं, पिले, चहा पिला, बिस्किट खाल्लं आणि त्यांचा मृत्यू झाला. आता ही गोष्ट समोर आली, त्यानंतर पोलिसांनी ती मुस्कान जी आहे तिला अटक केली, ताब्यात घेतली. तिचा जो प्रियकर होता त्या प्रियकराला ही बाब कळली की आपली प्रेयसी आता म्हणजे तिला अटक करण्यात आलेली आहे, त्यामुळे तो प्रियकर तिथून पळून गेलेला होता. आता पोलीस त्याच्या मागावरती आहेत. तुम्ही विचार करा, एक आजारी माणूस आहे, जर एखादा जोडीदार, एखादा म्हणजे तो पती असेल किंवा पत्नी असेल, जर जोडीदार आहे आणि तो जर आजारी पडत असेल, त्याला जर काही त्रास होत असेल तर त्याला त्या आजारामध्ये साथ देणं, त्याला त्या आजारातनं बाहेर काढणं, त्याला मदत करणं, त्याला आधार देणं ही गोष्ट त्या दुसऱ्या जोडीदाराची असते, ती जबाबदारी असते.
असं असताना त्या व्यक्तीला तशा अवस्थेमध्ये सोडून द्यायचं आणि आपण आपल्या प्रियकराच्या बरोबर ती पळून जायचं आणि ते पळून जा जाण्याच्या अगोदर आपल्याच मुलांना मारून टाकायचं का, तर ते आपल्यात अडथळा ठरायला नकोत म्हणून. अशा पद्धतीनं ज्यावेळेस एखादी व्यक्ती, एखादी महिला, एखादा पुरुष कोणी असेल, ते जर असं वागत असतील तर विचार करा की लग्न ह्या संस्थेवरती किंवा लग्न या संकल्पनेवरती मग विश्वास ठेवणार कसा? म्हणजे सात जन्म एकच पती मिळावा अशा पद्धतीनं आपल्याकडं म्हणतात. सात जन्म तर मातीत जाऊ द्या, ज्या जन्मात आत्ताच्या आहे त्या जन्मात तरी नीट साथ द्या आणि त्या जन्मामध्ये तरी एकमेकांच्या सुखामध्ये आणि दुःखामध्ये जर ती साथ दिली तर मला वाटतं की आता या या सगळ्या घटनेमध्ये जर समजा ती जी पत्नी आहे त्या पत्नीनं आपल्या पतीला त्या आजारातनं बाहेर काढण्याचा प्रयत्न केला असता, आता ठीक आहे समजा तिला कोणाची गरज पडते, कधी कधी काय होतं की घरी जर पती नसेल तर मग कुठल्या तरी पुरुषाला सांगावं लागतं की हे मला आणून दे किंवा हे साहित्य आणून दे किंवा कुठेतरी काहीतरी काम असतं त्यावेळेस त्याच्याबरोबर ती गाडीवरती वगैरे जायला लागतं, इथपर्यंत ठीक आहे. पण जर त्या पतीलाच बाजूला करायचं, त्या पतीला सोडून द्यायचं आणि याच्याबरोबर ती जवळीक साधायची ही जर गोष्ट होत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे आणि त्याच्यामध्ये पण त्या मुलांना हिनं संपवलं. आता आपण विचार करू शकत नाही की अशा पद्धतीनं काही लोकांची मानसिकता असते. आणि एक सांगू का, ही जी माणसं असतात ना ती माणसं स्वतःही कधी सुखी राहत नाहीत आणि दुसऱ्याला ते सुखी म्हणजे त्यांना ते दुसरं सुखी राहिलेलं पण त्यांना ते हे होत नाही, सहन होत नाही. आणि ही ही कायम दलिंदर लोकं अशी असतात की जी कायम स्वतः दुःखी राहतात आणि तो वरचा जो असतो तो यांच्याकडे बघत असतो मग. आणि आता ह्या सगळ्यामध्ये तिसरा मार्ग नव्हता का? जर समजा तिला वाटतच होतं की नाही बाबा मला पतीबरोबर ती थांबायचंच नाही आहे, त्याच्याबरोबर ती घटस्फोट घ्यायचा आहे, तर तिनं त्याच्याबरोबर घटस्फोट घ्याय घेतला पाहिजे होता. आणि मुलं जी आहेत तर ते त्याच्याकडे ठेव बाबा, तुला काय करायचं ते करते, पण ती जरी गेली असती तरी ते गोष्ट एक आपण म्हणजे ती गोष्ट जरी ठीक आहे बाबा चला ते तिने घटस्फोट घेतला आणि ती गेली, मुलं पापाकडे राहिलेली आहे. किंवा अनाथ आश्रम आहे किंवा काहींना मुलं नाही त्यांना दत्तक देणं आहे किंवा नातेवाईक आहे त्यांच्याकडे ठेवणं आहे, असे अनेक मार्ग त्याच्यामधून होते. पण हिंसा करणं, हत्या करणं, मारहाण करणं किंवा एखाद्याला संपवणं हा त्यातला मार्ग नाही. आणि हे आपण हजार वेळा सांगितलंय आणि ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. बऱ्याच वेळा काय होतंय की काय कोणीतरी वासनेच्या आहारी जातं, कोणीतरी ह्या वासनेच्या नदीमध्ये वाहत जातं आणि मग अशा पद्धतीच्या घटना घडतात. अशा घटना टाळायच्या असतील तर कृपा करून किमान त्या लहान मुलांच्या जीवावरती उठू नका आणि कुणाच्या जीवावरती उठू नका, त्याच्यापेक्षा तुम्हाला उठायचं तुमचं तुम्ही उठा आणि तुमचं तुम्ही निघून जा, पण असं करू नका. अर्थात आपण आता हे जवळजवळ आता दीड हजार घटनांमधून आपण हेच सांगतोय. आणि हां, मला एक अजून एक तुम्हाला प्रश्न, मी पाठीमागं एक हे टाकलेलं आहे, म्हणजे पोल टाकलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्या चॅनलवरती आहे तो, की या क्राईमच्या स्टोरी, आता हे आपण रोजच ऐकतोय असं झालं तसं झालं, तर या क्राईमच्या स्टोरीच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणत्या स्टोरी अशा आहेत का की ज्या तुम्हाला ऐकायला आवडतील, तर त्या त्या त्याचं तुम्ही कमेंटमध्ये खाली जरूर कळवा. आणि मी तो पोल टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, स म्हणजे आपल्या दोन तीन चॅनलवर तो टाकलेला आहे, त्याच्यामध्ये विचारलेलं आहे एक म्हणजे धार्मिक स्टोरी आहेत, दुसऱ्या गोष्ट दुसरा आहे मोटिवेशनल स्टोरी, तिसरा आहे छत्रपतींच्या कथा आणि चौथं मग तुमच्या मनाने तुम्हाला काय वाटतं अजून कोणत्या स्टोरी मी सांगितल्या पाहिजेत, तुम्हाला कोणत्या ऐकायला आवडतील, तर हे सुद्धा कमेंटमध्ये तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.